दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछिल तो ते लाहो, प्राणी जात असं म्हणत सकल विश्वाला कल्याणाची काळजी वाहणारे संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली. धन्य माझी भक्ती, धन्य माझा भाव, हृदयी पंढरीनाथ राहत असे असं म्हणत 12व्या शतकात स्वसामर्थ्याचं महत्व सांगणारे संत नामदेव महाराज. शिव तुझे नाव ठेविले पवित्र, छत्रपती सूत्र विश्वाचे की असं म्हणत छत्रपती शब्दाला जन्माला घालणार विद्येचं चालतं बोलतं विद्यापीठ संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय. ज्या मातेनं या महाराष्ट्राच्या मराठमोळी मातीमध्ये एक नव्हे तर दोन दोन छत्रपती घडवले, त्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब. ज्या पित्यानं स्वराज्य स्थापनेची संकल्पना मांडली ते शहाजीराजे भोसले. ज्या राजानं रयतेचं रयतेकडून रयतेसाठी फक्त स्वराज्य निर्माण केलं नाही तर या जगाच्या पाठीवरील एकमेव राजा होऊन गेला की ज्या राजाच्या इतिहासामध्ये एकाही शेतकऱ्यानं आत्महत्या केली नाही, त्या रयतेचे लोककल्याणकारी प्रजाहित दक्ष राजा छत्रपती शिवाजी महाराज. ज्या राजानं आपल्या जगण्यामधून दाखवून दिलं की आम्ही चुकून मुंगीच्या वाटेला सुद्धा जात नाही, पण जर आमच्या वाटेला कुणी आलं तर आम्ही सिंहाचे दात मोजायला सुद्धा घाबरत नाही, ते धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज. बुरा जो देखत वही चला, बुरा न मिलिया कोई, फिर जो दिल खोज अपना मुझसे बुरा न कोई, या शब्दात समाजाचा माथा ठिकाणावर आणणारे महात्मा कबीर. विद्ये विना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्ता विना शूद्र खचले. आणि एवढे सगळे अनर्थ एका अविद्येने केले. माणसं शाळेत गेली नाही, दळभद्री राहिली तर जीवनाचं किती वाटोळं होतं हे समाजापर्यंत पोहोचविणारे महात्मा फुले, सावित्रीबाई फुले. आकाशातील ग्रह तारे जर माझं भविष्य ठरवत असतील तर माझा मनगट आणि माझ्या मेंदूचा उपयोग काय, या शब्दात समाजात बदल घडवून आणणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जग बदल घालून घाव सांगून गेले मला भीमराव, या शब्दात आपली क्रांती जगासमोर मांडणारे आणि छत्रपती शिवरायांचा पोवाडा महाराष्ट्रात नव्हे तर बाहेर रशियापर्यंत नेऊन पोहोचविणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज, महामाता रमाबाई आंबेडकर, स्त्री शिक्षणाच्या देवता सावित्रीबाई फुले यासह तमाम महापुरुषांना, युगपुरुषांना आणि क्रांतिकारकांना सर्वप्रथम विनम्र अभिवादन करून तुमच्या सगळ्यांच्या टाळ्यांच्या गजरात सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करतो. टाळ्या तर कुणीच वाजवलं नाही. टाळ्यांच्या गजरात आपल्याला महाराजांना मानाचा मुजरा करायचा आहे. आज आपल्या गावामध्ये पिंपरी कोलंदर या गावामध्ये आयोजित शिवजयंती महोत्सव एवढ्या आज थाटामाटामध्ये आपण साजरा एक छोटस सुरुवातीलाच एक उदाहरण सांगतो. मी परभणीवरून इथपर्यंत आलो, म्हणजे फक्त शतकच नाही तर ट्रिपल शतक, म्हणजे 350 किलोमीटर पेक्षाही जास्त प्रवास करून आज तुमच्या गावामध्ये मी या ठिकाणी आलेलो आहे. पण त्याच आमच्या गावामध्ये ज्या ठिकाणी माझं घर आहे, ज्या ठिकाणी मी राहतो, त्याच माझ्या घराच्या समोर दोन शेजारी राहतात. दोघांचेही घर आहेत, एकाचं उजव्या बाजूला, एकाचं डाव्या बाजूला. आता मी विद्यार्थी आहे, आणखी कॉलेज शिक्षण संपलेलं नाही. मी रोज सकाळी कॉलेजला जाण्यासाठी उठायचो, घराच्या गॅलरीमध्ये यायचो आणि समोर बघायचो तर माझ्या समोर असलेले दोन्ही शेजारी आपल्या घराच्या बाहेर यायचे आणि आपल्या सायकलमध्ये हवा भरायचे. मग असं पहिल्या दिवशी झालं. दुसऱ्या दिवशी परत मी कॉलेजला जाण्यासाठी बाहेर आलो, घराच्या बाहेर आलो, परत ते दोन शेजारी बघितले, परत दोन्ही शेजारी आपल्या आपल्या सायकलमध्ये हवा भरत होते. आता दोन्ही दिवस उलटून गेले. परत तिसऱ्या दिवशी घराच्या बाहेर आलो आणि परत बघितलं तरीही ते दोन्ही शेजारी आपल्या आपल्या सायकलमध्ये हवा भरत होते. आता मला एक प्रश्न निर्माण झाला की म्हणजे रोज घराच्या बाहेर येतात, आपल्या आपल्या सायकलमध्ये हवा भरतात, कदाचित त्यांचा जर सायकलचा टायर खराब झाला असेल, ट्यूब खराब झाला असेल तर कदाचित त्यांना दुसरं बदलून घ्यायचं, म्हणजे रोज घराच्या बाहेर यायचं, आपल्या सायकलमधली हवा संपली म्हणून हवा भरत राहायचं, नेमकं असं का करताय? मग एका महिन्याच्या नंतर जेव्हा मला असंच व्याख्यानासाठी जायचं होतं, लांबचा प्रवास होता, म्हणून सकाळी मी 4 वाजता उठलो, घराच्या बाहेर गॅलरीमध्ये आलो, समोर बघितलं तर त्या दोन शेजाऱ्यांपैकी एक शेजारी घराच्या बाहेर आला, आपल्या सायकलमधली पहिल्यांदा हवा सोडली आणि आपल्या शेजाऱ्याच्याही सायकलमधली हवा सोडली. तेव्हा माझ्या लक्षात आलं की मागच्या 10-15 दिवसापासून जे महाभारत रामायण चालू आहे ते असं आहे, म्हणजे आपल्याही सायकलमधली हवा सोडायची आणि शेजाऱ्याच्याही सायकलमधली हवा सोडायची. आणि अशीच परिस्थिती आज आपल्या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. म्हणजे एकमेकाच्या पायाखाली ओढण्यामध्ये, जातीवाद करण्यामध्ये, दुसऱ्यांचं चांगलं झालेलं आपल्याला बरं दिसत नाही, अशा असंख्य गोष्टीमध्ये आपण व्यस्त असताना तुमच्या या गावानं छत्रपती शिवरायांचे विचार लहान लेकरांपर्यंत, गावातील सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचविण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलाय. यासाठी सर्वप्रथम तुम्हाला मला गावातील आयोजक मंडळीसाठी एकदा जोरदार टाळ्यांचा प्रचंड कडकडाट करावा लागणार आहे. कारण